व्ह्युअर्स, नमस्ते. मी मनीषा तेजल साडीमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपल्याला जर हेवी किमतीची साडी नको घ्यायची असेल, पण दिसायचं जर स्टायलिश असेल, ज्यांना ज्यांना स्टायलिश दिसायचं असेल, तर मला असं सांगायचं होतं की साडी आपण महागडी न घेता किंवा हा जास्त हेवी रेंजची न घेता कमी किमतीच्या साडीमध्ये पण आपण स्टायलिश दिसू शकतो. म्हणजे कसं, जेणेकरून बघा, आता माझी ही साडी आहे, याची प्राईस फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपये. किती? फक्त चारशे नव्याण्णव रुपये आहे. पण मी यावर जो ब्लाऊज वेअर केलेला आहे, अशा टाईपमध्ये तुम्ही कुठलाही ब्लाऊज स्टिच करू शकतात, बोटनेकमध्ये किंवा व्ही नेकमध्ये. कारण कसं आहे, आजकाल आहे ना ब्लाऊज स्टिच करण्याच्या खूप स्टायलिश फॅ फॅशन आलेल्या आहेत. तर एवढंच माझं सांगणं आहे, ज्यांना स्टायलिश दिसायचं असेल त्यांच्यासाठी हे सांगणं होतं. ज्यांना आपलं रेग्युलर पाहिजे असेल त्यांनी रेग्युलरकडे लक्ष द्यायचे. तर आपण बघा, खूप कमी किमतीमध्ये खूप सुंदर आहे ना बाटिक प्रिंट, वेगवेगळ्या प्रिंटच्या साड्या घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी आज. आणि त्या मी असतो आता तुम्हाला एक एक करून दाखवणार, प्राईस पण सांगणार आणि साड्या पण बघायच्या, स्क्रीनशॉट घ्यायचे. बघा, आता मी जी वेअर केलेली साडी आहे बांधणीमध्ये, बाटिकमध्ये, सुंदर असा त्याच्यामध्ये तुम्हाला डार्क वाव असा मोरपं मोरपंखी कलर आहे. बघा, स्क्रीनशॉट घ्यायचं, only four double nine all India free शिपिंगमध्ये साडी. नंतर त्यातलाच हा कलर मरून कलर आहे, रेडिश मरून कलर आहे, सुंदर, फक्त चारशे नव्याण्णव. नंतर त्यामध्ये दुसरं डिझाईन, एक दोन साड्या ओपन करून बघू आपण. दुसरं डिझाईन स्क्रीनशॉट घ्यायचे, इंग्लिश कलर आहे, इंग्लिश मेहंदी कलर आहे, चारशे नव्याण्णव. नंतर हा असा ब्राऊन शेडमध्ये कलर आहे, चारशे नव्याण्णव. वाव, याच्यात दुसरी डिझाईन बघा, शेड शेडमध्ये थोडा फरक आहे, डिझाईन मात्र तीन चार डिझाईन्स आलेले आहे. पर्टिक्युलर एक डिझाईन चालत नाही, नवीन नवीन डिझाईन लॉन्चिंग होतात, पण पॅटर्न मात्र हा कंटिन्यू चालतो आपल्याकडे, कंटिन्यू रिस्टॉक होतो. बघा, सुंदर असा मेहंदी कलर, ही पत्त्यांची डिझाईन आहे. नंतर ही तुमची अजून वेगळी डिझाईन आहे, फ्लॉवर डिझाईन आहे, सुंदर अशी फ्लॉवर डिझाईन आहे. स्क्रीनशॉट अगदी छान घ्यायचे. हा तुमचा काळपट असा मेहंदी कलर, हा तुमचा काळपट असा मेहंदी कलर बघा. असा स्क्रीनशॉट घ्या किंवा असा घ्या, म्हणजे तुम्हाला समजेल असा, जसं तुम्हाला सोयीस्कर होईल त्या पद्धतीने. नंतर तुमचा हा नेव्ही ब्ल्यू कलर, एक से बडकर एक कलर, प्राईज मात्र खिशाला परवडणारी आणि साडी मात्र सगळ्यांना आवडणारी अशी साडी राहते मैत्रिणींनो. हा बघा, जो मी वेअर केलेला आहे सेम टू सेम तोच पीस आहे. तुम्ही म्हणू नका परत मॅडम तुम्ही जो घातलेला आहे तो आम्हाला हवा आहे, सेम पीस आहे, काहीच फरक नाही. आता आपण यातले कुठला कलर ओपन करूया. हा कलर, ह्या डिझाईनचा एक पीस मी हा ओपन करते. बघा, साडी तुम्हाला समजून सांगते, ह्या टाईपमध्ये साडी जाणार आहे. आता ही असं थोडंसं आहे ना शेड चेंज होतो. साडीला सुंदर असे टसल्स आहे, पल्लू पण आहे, छान असा पल्लू आहे. ऑल ओव्हर साडी ह्या टाईपमध्ये जाणार आहे. बघा, सुंदर अशी ऑल ओव्हर साडी आहे. बघा, अगदी फॅब्रिक इतकं सुंदर आहे. चारशे नव्याण्णवमध्ये आहे ना एकदम कम्फर्टेबल फॅब्रिक आहे, काहीच नाही, एकदम सिम्पल आणि सोबर. आणि हा झाला तुमचा प्लेन असा ब्लाऊज पीस. तुम्ही यावर कसंही ब्लाऊज, आता मी ब्लाऊजबद्दल तुम्हाला सांगूनच दिलेलं आहे अगोदरच. ही झाली एक डिझाईन आणि दुसरी डिझाईन अजून मी एक ओपन करून दाखवते तुम्हाला.
बघा, तुमच्यासमोरच अगदी फ्रेश माल असतो, नवीन पीस असतात ना, मी तेच ओपन करते. बघा, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे हा कलरचा. बघा, वाव, वाटत नाही हो चारशे नव्याण्णवची साडी आहे. खूप सुंदर साडी खरोखर. फॅब्रिक पण छान आहे, सॉफ्ट असं फॅब्रिक आहे. विचित्र सिल्कमध्ये फॅब्रिक आहे. तुम्हाला कॉटन वाटत असेल, दुसरं काही फॅब्रिक वाटत असेल तर फॅब्रिककडे बिलकुल बिलकुल विचार न करता बुकिंग करायची. फॅब्रिक अगदी छान आणते मी सगळ्यांना, म्हणजे असं कम्फर्टेबल वाटेल असं. बघा, चारशे नव्याण्णव ऑल इंडिया फ्री शिपिंगमध्ये साडी अगदी आपल्याला घरी मिळणार मैत्रिणींनो. तर विचार कसला करताय? न विचार करता पटकन व्हॉट्सअपला जायचे, आपलं बुकिंग कन्फर्म करायची आहे. Seven nine eight four six one double eight four six या नंबरवर करायची आहे किंवा eight double six nine seven zero three six double two या दोघंही नंबरवर बुकिंग करू शकतात. बुकिंग करायची आहे, साडीचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, पेमेंट करायचं आहे. तीन ते चार दिवसात साडी आपल्याला फ्री शिपिंगमध्ये घरी रिसीव्ह होणार. ही इतकी सोपी प्रोसेस आहे आपली साडी बुकिंगची. डिस्क्रिप्शनमध्ये पण आपण सगळं दिलेलं असतं, पण काही कस्टमर आपल्या चॅनलला नवीन असतात, त्यांच्यासाठी सांगावं लागतं. जर मैत्रिणींनो तुम्हाला तेजल साडीचे जर व्हिडिओ आवडत असतील तर त्यांना खूप सारं प्रेम देतात, असंच ह्याही व्हिडिओला प्रेम द्यायचे, लाईक करायचे, शेअर करायचे. जर जे इन्स्टा वापरत असतील तर इन्स्टावर जायचे, पेजला फॉलो करायचे, फेसबुकला जायचे, त्याला फॉलो करायचे. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you for watching.